सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ रिंग रोडला असलेली गंगाधाम सोसायटीमध्ये to be H K bungalow जो विक्री झालेला आहे तो आता सध्या आपल्याकडे भाड्याने देण्यासाठी आलेला आहे. हा समोरील two B H K bungalow हा भाड्याने देण्यासाठी आहे आणि याच्या समोर आपल्याला चाळीस फुटाचा रोड हा पाहायला भेटणार आहे. बाजूला गणपतीचं मंदिर आहे आणि हा चाळीस फुटाचा रोड रिंग रोडला टच आहे. ज्यांना महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ रिंग रोडला असलेला two B H K bungalow भाड्याने हवा असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. हा two B H K bungalow विक्री झाल्यामुळे आता हा सध्या भाड्याने देण्यासाठी अवेलेबल आहे. तर आता आपण हा बंगलो कसा आहे तो पाहणार आहोत. तर अशा प्रकारे हा हॉल आहे. चारही बाजूला व्हेंटिलेशन असलेला हा बंगलो, तसेच पुढे किचन, वरती जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या आहेत. वरील बाजूला अशी आकर्षक अशी पी ओ पी आहे. तसेच खालच्या साईडला टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपण किचन पाहू शकतात. अशा प्रकारे आपल्याला किचन या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तसेच युटिलिटी एरिया पाठीमागे आपण धुनी भांडी वगैरे करू शकतात. आता किचन पाहिल्यानंतर या ठिकाणी आपण स्टोरेजसाठी रूम करू शकतात किंवा चाइल्ड बेडरूम किंवा देवघर या ठिकाणी करू शकतात. आणि या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट असं पाहायला भेटणार आहे. सुंदर असा two B H K bungalow हा भाड्याने देण्यासाठी आहे आणि हा विक्री झाल्यामुळे आता हा भाड्याने देण्यासाठी आहे. या टू बी एच के बंगलोचं भाडं हे पंधरा हजार रुपये असं सांगण्यात आलेलं आहे. याही बेडरूमला वरील बाजूला पी ओ पी आहे आणि निगोशिएबल भाडं आहे, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे संपर्क करून लवकरात लवकर हा two B H K bungalow पाहण्यासाठी येऊ शकतात. माझीवास्तु चॅनलचं ऑफिस महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ पूजा ऑटोमोबाईलच्या समोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. तसेच ज्यांना प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी व्हॉट्सअप नंबरवरती माहिती सेंड करा. जय हिंद.